नमस्कार मित्रांनो, वाल्मिक कराडला उद्या जामीन मिळणार, वकिलांची महत्त्वाची माहिती काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. Walmik Karad यांना जामीन अर्जाची सुनावणी उद्या केज न्यायालयात होणार आहे. त्यांचे वकील अशोक कवडे यांनी माहिती दिली आहे. 14 तारखेला न्यायालयाने कोठडी सुनावल्यानंतर जामिनीसाठी अर्ज करण्यात आला. सरकारी पक्ष आणि तपास अधिकाऱ्याने उत्तरानंतर ही सुनावणी होत आहेत. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर उद्या केज न्यायालयात सुनावणी होणार आहे. याच जामीनवर वाल्मिक कराडने वकील अशोक कवडे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. Walmik Karad 14 तारखेला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर आम्ही त्याच दिवशी जामिनीसाठी अर्ज केला होता. यावर सरकारी पक्ष आणि तपास अधिकाऱ्याने उत्तर मागवले होते. आता यांची सुनावणी उद्या होणार आहे. काल प्रकृती खराब असल्यामुळे मी न्यायालयात हजर राहू शकलो नाहीत, त्यामुळे उद्या सुनावणी होणार आहे. या गुन्ह्याशी माझा काही संबंध नाही असे पक्षकारांचे म्हणणे आहे. या खंडणीच्या गुन्ह्यात आम्हाला गोवले गेले असेही ते म्हणाले आहेत, अशी प्रतिक्रिया वाल्मिक कराडचे वकील अशोक कवडे यांनी दिली. संबंधित प्रकरण दाखल करायला झालेले उशीर हे दर्शवले की त्यांना या प्रकरणात गुंतवले गेले आहेत. खंडणी मागितली आणि खंडणी दिली, खंडणी मागितली किंवा दिली यातील कुठलाही पुरावा उपलब्ध नसल्याने दिसून येत आहेत. आमची बाजू बघून न्यायालयाने आम्हाला जामीन द्यावी ही मागणी आम्ही उद्या न्यायालयात करणार आहोत. आमच्या पक्षकारांचा न्यायालयावर विश्वास आहे असं वकील अशोक कवडे म्हणाले. वाल्मिक कराडचे अमेरिकेशी संबंध आहेत का याकडे आपण थोडं लक्ष देऊया. Walmik Karad यांचा झालेल्या गुन्ह्याचा ज्या बातम्या प्रकाशित झाल्या त्यानंतर पक्षकारांनी संबंधित तपास अधिकारी यांच्याकडे यादी दिली आहे. यात त्यांच्यावर 14 गुन्हे दाखल होते. त्यापैकी 11 ते 12 गुन्हे दोषी मुक्त झाले आहेत. बाकीचे गुन्हे राजकीय आंदोलनातील संदर्भात आहेत. कराड यांच्या अमेरिकेशी संबंध आहेत की नाहीत याबाबत न्यायालयासमोर कुठलाही भाग आलेला नाही. तपास अधिकाऱ्याने योग्य तो खुलासा करू शकतील असेही वाल्मिक कराडचे वकील अशोक कवडे म्हणाले. दरम्यान बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी त्यांच्या कुटुंबाकडून आणि त्यांच्या समर्थकाकडून करण्यात आली आहे. या प्रकरणात सीआयडीचा तपास सुरू आहे. राज्य सरकारने या प्रकरणात तपासासाठी एसआयटीची स्थापना केली आहे. तसेच न्यायालयीन समितीची देखील स्थापना केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण, खंडणी प्रकरण आणि या प्रकरणाशी संबंधित विविध प्रकरणे सध्या तपास सुरू आहेत. तपासातून काय काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.